मकर राशी दिवाळीपूर्वी घडणार या सहा आनंदाच्या घटना. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मकर राशीच्या जीवनात घडू शकणारे सहा मोठे चमत्कार. एक, जुने कर्ज आणि अडथळे संपणार. आर्थिक पुनर्जन्म. दिवाळीपूर्वीचा कालावधी म्हणजे आर्थिकदृष्ट्या मकर राशीसाठी मोठा शुद्धीकरणाचा काळ आहे. अनेकांना वाटलं की पैसा अडला आहे, व्यवसायात घट झाली आहे किंवा वर्षानुवर्ष एकाच ठिकाणीच ठरवलेले जीवन आहे.
पण आता शनीचा उत्तम कर्मफळ योग आणि गुरुची नवमी दृष्टी मकर राशीच्या द्वितीय भावावर प्रभाव टाकते आहे. या काळात जुन्या कर्जाची परतफेड, अचानक पैसे मिळणे अथवा अडकलेले सरकारी काम पूर्ण होणे असे चमत्कारिक प्रसंग घडू शकतात. आर्थिक पुनर्जन्म म्हणजे पैसा नव्हे, तर आत्मविश्वासाचा पुनर्जन्म देखील आहे. मकर राशीचा स्वभाव कठोर परिश्रमाचा आहे. आता त्या परिश्रमांना फळ मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही मला सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. व्यावसायिक आणि करिअर जीवनात अप्रत्याशित उन्नती. मकर राशीच्या दहाव्या भागात ग्रहांचा दुर्मिळ संयोग घडत आहे. हा भाव कर्म आणि व्यवसायाशी संबंधित असल्यामुळे हा काळ अचानक बदल घडवू शकतो. ज्यांनी अनेक वर्ष मेहनत केली पण योग्य संधी मिळाली नाही, त्यांना या काळात मोठ्या पदावर बढती, प्रतिष्ठित कंपनीत नोकरी किंवा स्वतःचा व्यवसाय वाढवण्याची सुवर्णसंधी मिळू शकते. विशेष म्हणजे काही मकर राशीचे लोक आपल्या जुन्या कामातून बाहेर पडून पूर्णपणे नवा मार्ग स्वीकारतील. जिथे पूर्वी निराशा होती तिथे आता दिशा मिळेल. हा चमत्कार दिसायला व्यावहारिक असला तरी त्यामध्ये ग्रहांचा दैवी पाठिंबा आहे. मित्रांनो, तुम्ही मला सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कौटुंबिक वातावरणात समाधान आणि जुने ताण संपणे. गेल्या काही काळापासून मकर राशीतील लोकांना घरगुती तणाव, गैरसमज आणि नात्यातील दुरावा यामुळे मानसिक अस्वस्थता जाणवत होता. पण आता दिवाळीपूर्वी शनीचा चौथ्या भावातील स्थिर दृष्टीमुळे घरातला नकारात्मक ऊर्जा प्रवाह हळूहळू संपत जाईल. ज्येष्ठ मंडळीचे आरोग्य सुधारेल, नात्यांमध्ये आपुलकी वाढेल आणि घरात शांततेचे वातावरण निर्माण होईल.
हा काळ तोच आहे जेव्हा असंतोषाचा शेवट होऊन नव्या प्रेमा प्रेमाचा आरंभ होतो आहे. कर्माचा एक भाग म्हणजे कुटुंबाशी असलेले संबंध आणि आता त्या कर्माचा निवारण होणार आहे. प्रेम आणि वैवाहिक जीवनात भावनिक चमत्कार. मकर राशीचा प्रेमभाव म्हणजे पंचम भाव बुध आणि शुक्र यांच्या सशक्त प्रभावाखाली येत आहे. त्यामुळे ज्या नात्यांमध्ये अंतर आले होते तिथे पुन्हा जवळीक निर्माण होईल. ज्यांना आतापर्यंत प्रेमात निराशा आली होती त्यांना या काळात अनपेक्षितपणे कुणी विशेष व्यक्ती भेटू शकते. वैवाहिक जीवनात गैरसमज दूर होऊन परस्पर समजूत आणि आदर वाढेल. कर्माचा एक गोड अर्थ म्हणजे असा की ज्या नात्यांमधून आपण आत्मशिक्षण घेतो त्या नात्याचे अंतिम परिणाम आपण दिवाळीपूर्वी अनुभवतो. या काळात काही नाती संपतील, पण जी नाती टिकतील ती आयुष्यभरासाठी पवित्र होतील. आरोग्य आणि मानसिक शांतीचा मोठा बदल. गेल्या काही महिन्यापासून मकर राशीतील व्यक्तींना शारीरिक आणि मानसिक दोन्हीही थकवा जाणवत होता. पण आता चंद्र आणि गुरुचा त्रिकोण योग शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढवेल. जुने आजार कमी होतील, निद्रानाशाचा त्रास कमी होईल आणि मनात सकारात्मक विचारांचा संचार सुरू होईल. या काळात ध्यान, योग आणि सूर्यपास सूर्य उपासना केल्यास मन स्थिर होईल आणि कर्माचे ओझेही हलके वाटेल. मित्रांनो, आरोग्याचा हा चमत्कार किंवा शरीरापुरताच मर्यादित नाही, तर तो आत्मिक पातळीवरचा उपचार आहे. तुम्ही मला सांगा, व्हिडिओ तुम्हाला आवडतोय का? व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आत्मजागृती आणि कर्मचक्राचा शेवट. ब्रह्मदेवाचा संदेश ज्योत पेटवणारा ठरणार आहे. मित्रांनो, या दिवाळीत तुम्ही पहिला दिवा पेटवाल तेव्हा तो केवळ घराचा नाही तर आत्म्याचा दिवा असेल. जर तुम्हाला आठवण करून देईल की अंधार संपला आहे, आता तुमचा काळ सुरू झाला आहे. कर्माचा शेवट म्हणजे फक्त भूतकाळाचा विसर नव्हे तर भविष्यातील नव्या जबाबदारीची सुरुवात आहे. मकर राशीला आता ब्रह्मदेव सांगतो, तू परीक्षा उत्तीर्ण झाला आहेस, आता तुला तुझ्या कर्मफळाचा माळ मान मिळणार आहे.
पण विसरू नकोस, तुझ्या प्रकाशाचा उद्देश इतरांना प्रकाश देणं आहे. म्हणूनच या दिवाळीत मकर राशीचे केवळ आनंद साजरा करायचा नाही, तर आपले आत्तापर्यंतचे अनुभव समजून घ्यायचे. मकर राशीच्या व्यक्तींनो, नव्या आशाने पुढे चालायचे. हा काळ म्हणजे कर्म संपल्यावर भाग्याचा दरवाजा उघडणारा क्षण आहे, जो काही लोकांना आयुष्यात एकदाच मिळतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.